येस, बोला. आवाज येतोय?
सर नमस्कार.
Thank you, thank you. Yes, नमस्कार, नमस्कार, बोला.
मला खूप बरं वाटलं, तुम्ही मराठी माणसाला पुढे आणताय सर, खरंच खूप बरं वाटलं.
Thank you.
आणि असंच सहकार्य सर राहू दे तुमचं. खूप मी अडचणीत आहे, खूप अडचणीत.
काही घाबरू नका, काही घाबरू नका, काही काळजी नका. कसा वाटला माझा हा मास्टर क्लास, हा webinar कसा?
खूप खूप चांगला, खूप चांगला, खूप चांगला वाटला.
सर, डेफिनेटली हा चांगलाच आहे. ऍक्च्युली मी पण पाहतच होतो, कारण मी पण ऑनलाईन बघितलं, पण मला इंटरेस्ट नव्हता झालेला. पण तुमचा जे हा क्लास बघून थोडासा मला म्हणजे थिंकिंग आहे की लाईफमध्ये आपण कुठे सर्व्हाइव्ह करू शकतो, क्योंकि आजपर्यंत मी तर Debt मध्येच आहे सध्या, कारण मला खूप प्रॉब्लेम फायनान्शियल आहे, कारण माझ्याकडे पैसा येतो पण तो टिकत पण नाहीये, असं आहे. कुठे इन्व्हेस्ट करायचा किंवा काय, सर्व लोन मध्येच झालेलं आहे. त्यासाठी तुमचा खरंच खरंच हा जो तुम्ही जो सेमिनार घेतला, या सेशन घेतलेला आहे, खूप माझ्यासाठी चांगला आहे. असा सपोर्ट करा पुढे फ्युचरमध्ये.
बिंदास आहे. Yes.
आणि एक गोष्ट सांगतो की आपण मराठी माणसाला तुम्ही पुढे घेऊन जाता ते चांगलं आहे. त्यासाठी तुम्हाला अभिनंदन तुमचं त्यासाठी.
Thank you, thank you very much.